यांनी सांगितले अध्यात में में या की अध्यात्मिकतेतून चांगल्या कामाची ऊर्जा आणि प्रेरणा मिळते आजच्या पिढीला संस्कृती आणि परंपरेचे महत्त्व समजावे यासाठी अशा धार्मिक कार्यक्रमांची गरज आहे आधुनिक युगातही अध्यात्माचा आधार सुसंस्कृत पिढी घडवतो या, या भव्य सोहळ्यात श्रींचा अभिषेक यज्ञ पूर्ण होती आरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडला या कार्यक्रमाला जगताप कुटुंबातील सर्व सदस्य तसेच अभिजित खोसे सुमित कुलकर्णी केतन क्षीरसागर दिनेश जोशी सिद्धार्थ जगताप माऊली जाधव आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते या धार्मिक सोहळ्याने परिसरातील वातावरण पवित्र आणि भक्तिमय बनले असून भाविकांच्या मनात शांती आणि समाधानाची अनुभूती निर्माण झाली जन्म हि खन्त न प्रारम्भमध्यनसेका हि यन्त अहिल्यानगर यांच्या आयोजित आणि आयुर्वेद येथे आपले माननीय नगर, नगर शहराचे विद्यमान आमदार श्रीमान संग्राम भाजा जगताप यांच्या येथे आयुर्वेद दत्त मंदिर येथे दत्तजयंती चौदा तारखेला झाली आणि मोठ्या प्रमाणात सगळी साजरी झाली पण आजचा दुग्ध योग पंचवीस डिसेंबर आज आयुर्वेद या ठिकाणी अकराकुंडात्मक भव्य दिव्य असा महादत्त्याग सोहळा साजरा होतो येथे स्थापन करताना या पूजेचं वैशिष्ट्य म्हणजे या ये येथे दत्तपीठ तर आहेच पण येथे बा बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना आहे अष्टविनायकांची स्थापना आहे साडेतीन शक्तिपीठांची स्थापना आहे त्यानंतर नवनाथांची स्थापना आहे त्यानंतर श्री रामचंद्र प्रभूंची स्थापना आहे भैरवनाथ जोगेश्वरी यांची स्थापना आहे अशा अनेक देवतांच्या सह उपस्थितीमध्ये आजचा महादत्तयाग सोहळा येथे होतो आहे तर दत्तयागाचं वैशिष्ट्य आणि दत्तयागाचं विशेष म्हणजे जे काही नाही ते प्राप्त करायचं म्हणजे अशक्य हे शक्य करण्याचं काम म्हणजे दत्तयागी दत्त महाराजांचं म्हणजे दत्त नावातच सगळं आहे दत्त म्हणजे देणारा हळ असं म्हणजे सद्गुरूची कृपा प्राप्त करण्यासाठी हिंदवी सनातन हिंदू धर्माचं अखंड कार्य अविरत हिंदू कार्याची ध्वजा अखंड राहण्यासाठी आणि अखंड नगरकरांवर येणाऱ्या अनेक संकटांचं उप उपशमन करण्यासाठी आणि नगर शहराचा विकास करण्यासाठी आणि हिंदू धर्माची पताका ध्वज पुनर्प्राप्ती एक नवीन चैतन्य लाभण्यासाठी भैयांनी आपले विद्यमान नगरच्या आमदार भैया संग्राम भैया जगताप यांनी हा अकरा कुंडात्मक महाभव्य दिव्य दत्तयाग आयोजित केलेला आहे आणि त्याची करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली आणि सद्गुरु शंकर महाराजांनी दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अशी अखंड दत्तयागाची सेवा प्राप्त हो तसेच आत्ता आपला एकतीस एकोणतीस डिसेंबरला शे औदुंबर क्षेत्र येथे म्हणजे दत्तांच्या भूमीमध्ये परत तीनशे तेरा कुंडात्मक महादिव्य दत्तयागाचा सोहळा आहे असाच अखंड दत्त महाराजांचं सेवाकार्य सद्गुरु शंकर महाराजांचं सेवाकार्य आणि संग्राम भैया आपले विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडून धर्माचं अशीच अविरत सेवा घडत राहू आणि श्रीराम प्रभूंचा आणि आपल्या हिंदू धर्माची सनातन धर्माची एक भगवा ध्वजाची पताका अखंड फ फड फडकत राहू ह्यासाठी हा भव्य दिव्य दत्तयागाचं नियोजन केलं आहे आणि अशा या दत्तयागाला सगळ्यांनी उपस्थित राहू अखंड दत्तप्रभूंच्या कृपाची आणि सेवेची प्राप्ती करून घ्यावं ही सर्वांना नम्र जय शास्त्र चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्तजयंती उत्सव आपल्याला सगळीकडे झालेला पाहायला मिळाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे जिथं मंदिर असतं त्या ठिकाणी पूजापाठ मावार होमान आणि महाप्रसादाचं आयोग असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी झालं गेलं तसंच नगर शहराच्या एक मध्यवर्ती शहरामध्ये असणारं आयुर्वेदशास्त्र सेवा मंडळी संस्था या संस्थेमध्ये देखील एक जुन्या काळापासून ज्यावेळेला संस्थेची स्थापना झाली त्यावेळेसपासून एक मंदिर आहे आणि इथे देखील दरवर्षीच महाप्रसादासह महाआरतीचा कार्यक्रम दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो त्याचंच औचित्य साधून आज पंचवीस डिसेंबर रोजी आज हा एक दत्तयागचा कार्यक्रम खेळगाव येथील असणारं शंकरबाबा मठ या ठिकाणचे महंत सन्मान्य अशोकदादा जाधव महाराज यांच्या आज प्रमुख गोष्टींमध्ये त्यांच्या शुभ असते त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मठाच्या सर्व सेवकांच्या वतीनं त्यांच्या पुढाकारांना आज हा दत्तयागचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केला गेलेला आहे आणि निश्चितच या दत्तच्या निमित्तानं जो दत्तजयंती आपण दरवर्षी साजरी करतो तर त्याच निमित्तानं ही दत्तजयंती साजरी होत असताना संपन्न असताना आज याचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे याच्यातनं आम्ही गुरुदत्तांच्या हीच प्रार्थना करतो की नगर शहरामध्ये चांगल्या प्रकारे आध्यात्मिक धर्मकार्य त्याचप्रकारे विकासात्मक कार्य त्याचंच सर्वांच्या सहकार्याने सर्वांच्या मदतीने घडत राहू अशी ज्या दत्त आगच्या निमित्तानं आम्ही त्या गुरुदत्त गुरुदत्त प्रार्थना करतो आणि त्या दत्त याखच्या निमित्तानं आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच भाविकण उपस्थित झाले आहेत तर सर्वांनी महाप्रसाद आयोजन केले गेलेलं आहे आपण त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो